पहिल्यांदाच खेकडे पकडायचा अनुभव?
अं, नाही, पहिल्यांदा बेलपाडकर.
अच्छा, बेलपाडकर बरोबर.
हो, म्हणजे प्रॉपर असं जाऊन केलेलं आहे तिकडे आणि तिथेच खाल्लेलं आम्ही.
अच्छा, फर्स्ट क्लास.
मस्त एक्सपिरियन्स भारी होता तिथला.
Yes yes yes, त्याच्याबद्दल प्रश्नच नाही. गणेश बेलपाडकर.
हो.
पाठी पहिले पाठी, पाठच्यांना मान पहिलं.
मान मान पाहिलं, मानाचा पाहिलं.
हो, नाही तर माझी लाईट आहे, मी घेऊन जाणार. अनिकेत काय खाणार?
हम्म कुर्ल्या.
कसं आहे मित्रांनो, मजेत ना असेल मित्रा, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani Life या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आज आपण एक एंटरटेनमेंटचा व्हिडिओ म्हणजे खेकडे पकडायला चाललेलो आहोत आणि आज आपल्याबरोबर आणखीन एक यूट्यूबवरचं मोठं नाव किरण पाष्टे आपल्याबरोबर येणार आहेत, जे आपल्या Konkan दौऱ्यामध्ये आहेत. बंटी कांबळी आहे, बरेच लोक तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आता आपण आलो आहोत ते हडीला आणि इथे आहे हा फायबर बोट कारखाना संजय तारी यांचा. तर ह्याचा देखील आपण व्हिडिओ बनवलेला आणि फायबर बोटची माहिती दिलेली आहे. अजून एक पुढे कदाचित येईल फायबर बोट फॅक्टरीचा व्हिडिओ, नक्कीच येईल. आणि आता आपण आलो ते इथे खाडीच्या बाजूला. संकेत असोळकर आहेत, ताई आहे, जितू दादा आहे, पहिल्यांदाच आपल्या व्हिडिओमध्ये दिसतोय आणि तो सर्पमित्र पण आहे. तर त्याला बरेच कॉल येत असतात ना, बरोबर ना?
हो,
साप आले की आपल्या इकडे Malvan च्या आसपास शहरामध्ये तुम्ही कुठेही जाता कॉल आला तर?
Malvan पर्यंत पहिले. आत्ता सर्पमित्र खूप झाले आहेत, नाही तर पहिले कोण नव्हते. मी इथून हार्डली वीस ते पंचवीस मिनिटामध्ये कुडाळपर्यंत पण जाऊन सर्व्हिस आहे.
अच्छा अच्छा, रेस्क्यू केलाय साप. पण आता जर आला साप समजा रेवंडीमध्ये आला, हाडीमध्ये आला, पंचक्रोशीमध्ये आजूबाजूच्या गावाला, तर ती तुम्ही जाता?
कुठे कुठे कुठेही जातो.
मला नंबर सांगू शकता तुमचा?
Nine four two one three eight seven triple six.
okay Okay, तर या नंबरवर कॉल करा. तुमच्याकडे साप आला असेल तर मारू नका, जितू दादांना बोलवा, जितू दादा रेस्क्यू करतील. आणि आज आपण पगोलीने पकडणार आहोत ना खेकडे.
हो, पगोल्याने पकडणार.
आणि इकडे सर्वांचे चाहते लाडके पाष्टे साहेब आलेले आहेत, खास मुंबईवरनं
नमस्कार. नमस्कार. आज खेकडे पकडण्यासाठी खास आलोय.
दाखव मला एक बघितलं नाही.
खास आलेले आहेत.
बघूया तुमच्या मार्गदर्शनाखाली किती पकडतोय आपण.
नाही <laughs> नक्कीच. आणि बरोबर आहे बंटी कांबळी, ज्यांनी आपलं तोंड लपवलेलं आहे.
काळा केलंय मी तोंड. माका सांगितल्यानी तोंड दाखवच्या लायकीचं नाही रवलं तू घरातल्या नाही बाहेर जा.
<laughs> जाऊ दे आता.
मग तीन दिवस आता माका बोलवलं, मग तीन दिवस मी ह्याच्या वांगडाच फिरते.
ओके, तर आता तुम्हाला कळलं असेल की बंटी कांबळीने तोंड का लपवलंय. तर आज आपण पगोलीने पकडणार आहोत. सगळ्यांना आपल्या व्हिडिओमध्ये तर माहिती आहे, इतके आपण खेकडे पकडण्याचे व्हिडिओ बनवले, तर पगोली कशाला म्हणतात. तुमच्या गावात या नेटला काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की कळवा मला. आणि खेकड्याला अट्रॅक्ट करण्यासाठी आज आपण वापरतो आहोत ते ही स्किन आहे कोंबडीची. नेहमी आपण बेबी शार्कने पकडतो, आज ह्यानी पकडतोय. बरोबर. आणि हे आता सध्या जो चारा आहे ते बांधण्याचं काम चालू आहे. हे कशी गुंडाळतोय? अच्छा, ही स्किन पूर्ण गुंडाळतोय.
स्किन बाहेर ठेवायची आणि अं, पिसाचा भाग आहे तो आतमध्ये गुंडाळायचा.
ओके ओके, ही ह्या टेक्निक वापराव्या लागतात, नुसतं कसंही बांधून नाही चालत.
हा, नाही चालत.
या बरोबर केलं ना मग?
तर यशस्वी पुरुषामागे नेहमी स्त्री खंबीरपणे उभी असते, तशी ताई देखील उभी आहे <laughs> दादाच्या मागे, दादाच्या पुढेच अगदी मदत करते ते. आणि तुम्ही दरवेळेला येता इकडे?
दरवेळेला येतो.
पण दोघे पण येता?
हो,
अरे वा. अच्छा, छोटा बारका पण येतो. आणि अधिराजचा मित्र आलाय, बघूया अधिराजला ओळखतो का.
आम्ही
शाळेला सुट्टी लागल्यानंतर. दादा तुझं नाव काय? नाविन्य. नाविन्य पांचाळ. अधिराजचा मित्र आहेस ना तू? कुठेही बॅलन्स नसलेली बोट आहे. आणि पण ह्या बोटीत बसण्याचा एक्सपिरियन्स पहिल्यांदाच असेल ना किरण?
हा, हो हो,
ते बॅलन्स करावा लागतो.
पहिल्यांदा बसलोय.
दोनशे एकोणपन्नास
काय
आपल्या त्या किनाऱ्याला टाकायचे काय?
काय दोनशे एकोणपन्नास
जरा त्या साईडने टाकत जायचे.
बॅलन्स
बॅलन्स
त्या साईडला, त्या किनाऱ्याला.
हा हो,
काय झाला?
टोटल किती आहेत पोगोल्या?
अठरा
अठरा. ही पहिली टाकली आहे.
सरळ टाक.
कोण कृष्ण राजा?
तो एक आहे. प्रत्येक शिकवलं मीच करतोय. टाक टाक.
ती पण अशीच करते, लाजली की अशी.
हा.
हे दाखव ना.
जितू दादा आपले आता अठरा टाकून झालेले आहेत. आता आपण काय तिकडे जाऊन बसूया सावलीत.
बसूया, थांबूया थोडा वेळ सावली.
ओके, चला थोडा वेळ सावलीत थांबूया आणि मग पुन्हा आपण उचलत जाऊया.
थोड्या वेळाने उचलत जाऊया आपण.
ते आतमध्ये नाही आणायचे ना, फक्त आहेत का नाही ते चेक करून कुर्ली काढून घ्यायचे, पुन्हा टाकायचे.
हो हो, परत पुन्हा टाकायची.
किती मिनिटं आली? वीस मिनिटं आली. वीस मिनिटाने कुर्ले काढायला चाललोय. <laughs> त्याला संकेत उचलूचे. हे बघ, हे बघ, घे घे, चल चल चल, हात घाल.
तर आता कुर्ली वरती काढतायत. वीस मिनिटं झाली आम्हाला आणि पहिला फेल गेलेला आहे आमचा.
चला.
नाही नको टाकू. ओढ, हात घातल्यानंतर पटापट ओढायचं, थांबायचं नाही.
दुसऱ्या ह्याच्यात पण नाही नाही दुसरं दुसरा बनवती दुसरं.
हॉक.
पटापट ओढ पण.
I I I
आली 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 आली
I I I I. फायनली
finally आली आहे.
आली आली आली
थांब थांब, माझ्या टाकशील पॅन्टवर.
मी बोललेलो तू घेतलेलं.
पिशवी पकड.
मी बसलोय बघ कसं आधी टाकशील इकडे.
होती ती शेवटी.
थांब,
पिशवी
इकडनं घे.
आली
हे बघ आहे.
ह्याला
आली आली आली
थांब थांब.
पाण्यात सोडा रे सगळ्यांनी.
आली.
सोडा सोडा.
येस, मी आले. थांब थांब थांब. नाही तर किती मिळालं आपल्याला?
काय ना
अठरा मध्ये फक्त पाच.
अनिकेत आता येईल काय बघ कशी ओढतलो ती.
तुझा पायगुण. आता हे पुन्हा टाकायचे आहेत.
हा.
ओके.
पुढे तर काय घेणंच नाही, मानत दिसता नाही.
तर मी आणि संकेत चाललोय भजी आणायला आणि हे तिघे जण चालले आहेत दुसऱ्या जागेवर. दुसऱ्या जागेवर जातास ना?
यस, हेराफेरी हेराफेरी मध्ये
चला टाका, आम्ही भजी घेऊन येतो.
हो,
ओके, तर आपली भजी खाऊन झाली आहे.
भजी खाऊन झालेली आहे.
आता जुजू आलाय अनिकेत वडे घेऊन.
हा हो ना.
कोणाकडचे आणलं रे?
तात्या तात्या.
ओके,
थांबा थांबा दोन मिनिटं. तर आता पुन्हा आलो आम्ही शेवटचा एकदा ट्राय करायला. बघू किती येत आहेत. आणि अंधार खूप झालेला आहे आता. आता दोन आहेत.
असं दोन आहेत, दोन.
अरे वा वा वा.
दाखव दाखव इकडे.
बघितलात ना, माणूस आला दोन दोन मिळायला चालू झाला.
ते बघ
येस,
बघित संख्या रांगोळ नाही.
इकडे इकडं इकडं. हम्म.
स्पीड बघितलात?
बॅटरीवर उचल रे.
खेचायचा स्पीड बघितलात ना किरण,
हम्म, हो.
म्हणजे हात लागतो ना आपला, तर
आहे ना पहिल्याच्यात दोन, हाताच्या ह्याच्यात एक.
एक,
खालीपर्यंत रस्सी हलते ना त्याची, मग ती
वा
हम्म, हम्म.
खेकड्याला कळतं.
कळतं कोणतरी वा उचलायला.
हा मग
दोन
वा, आता
दाखव. वा, आणि याच्या हाताला यश आहे.
पटापट भेटायला लागलं. यश आहे हो, पहिल्या त्याच्यात यायला लागले.
आणि हा तीच द्या म्हणून.
शाबास.
किती आहेत रे?
मोठे आहेत दोन, दोन्ही मोठे आहेत.
दोन्ही मोठे आहेत. वा, जबरदस्त काढतोयस रे तू, यश आहे तुझ्या हाताला.
हम्म.
हे जितू दादा बरोबर बोललेला,
आता असला तर काय काळा नाही
आता सांगे मी सांगितलेलं आहे, सांगा मग सांगितलं बघ तसं.
खास त्याला बोलवून घेतलं, खास खास याला बोलवून घेतलंय Malvan वरून.
अजून एक हात मारला, अजून दोन मोठे आले. हो.
तुमका पण कोणाक गरज असत तर बोलवून घ्यावं.
हा पॉपर. वा दाखव.
आहे.
आहे तर
अरे असं झालंच नाही की ज्याच्यात नाहीये करून, सगळ्यात आहे.
अजून येतंय की नाही, येतंय की नाही, येईल की नाही?
दोन दोन.
दोन आले इकडे, माझ्याकडे दाखवा.
अरे बापरे, आले आले आले. ए हे पहिला तिकडे मान.
होय होय, दाखव दाखवतो.
<laughs> वा वा, दोन आहेत ना.
मानाचा. हो, छोटी.
क्या बात है यार अनिकेत.
किरण शेठ खुश झाला, संपला
हो, ह्याचा
हा
विषय. आणि लकी दादा खुश झाला, संपला, बस.
एक पण हात फेल नाही गेलाय, कंटिन्यू येत आहेत.
हो
आणि ते पण म्हणजे एक पण असं गेलंच नाही.
किरण पासे, तू खुश ना?
Yes yes.
किरण पाचते खुश.
तू खुश तर आम्ही खुश. अनिकेत काय खाणार? कुर्ल्या.
ओ पाटी पाटी पहिले पाटी.
मोठे डेके.
पाटी पहिले, पाटी पाटच्यांना मान पहिला.
मान मान पाहिलं, मानाचा पाहिलं.
हो, नाही तर माझी लाईट आहे, मी घेऊन जाणार.
लहान लहान असताना बॅटिंग नाही दिली तर स्टंप काढून
नेक्स्ट डेंगे बघ असले होते.
हा, कधी बॅट घेऊन जातात.
घेऊन जायचं.
हा, तशी लाईट माझी आहे, मी जाणार.
डेंगे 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 बाबा.
उगाच आवाज करतात.
जुजू वाकलो ना.
तरी पण पडत ना.
ती बघ, ती बघ जाणारच ती.
वा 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 वा, मागे मागे मान पहिला मागे. अजून एकही फेल गेलेली नाहीये ही.
निर्माण माणूस पाहिजे.
जवळजवळ आता किती दहावी काढली असेल ना आपण? कोणात दोन, कोणात एक, असे मोठी आहे.
जास्त
दोन दोन
हम्म.
दोन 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 दोन.
दोन दोन मोठे मोठे.
खाता अजून तो बघ.
हम्म, सोड रे बाबा, ट्रॅप झालायस तू.
सोडणार नाही अजून. सोड बाबा.
चल,
You R
जवळ जवळ होता आणखी.
खात होता अजून.
मोठी आणि छोटी.
आहे आहे.
तीन
एक मोठी, एक छोटी, तीन आहे,
फिमेल फिमेल
हा तीन
तीन.
दाखव.
फिमेल.
एक
तीन आहे, तीन
तीन आहे त्याकडे मला.
छोटी आहे. हा, एका टायमाला तीन आहे.
हाऊस आणि दोन नाही नाही
बापूस.
family family गावली.
दोन
मोठं काढ रे, मोठं एकदम.
मोठंच काढलं,
मोठं एकदम. एक डेकेवालो येलो,
ए थांब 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 थांब.
एक डेके आहे, पण एक डेकोच मोठो,
मोठंच काढलंय.
एक डेकवालो येलो,
आई थांब, माझं काय उघडत नाही.
एक डेको मोठो. वा,
नाही टाकणार आता. साईडला ढकल ना.
मोठी आहे.
एक डेकेवाली मोठी.
जितू दादा किती टाकल्या?
हा, अठरा
अठरा. अठरा मध्ये फक्त तू एकच उचललीस, त्याच्यात नव्हती.
नव्हती.
बाकी अनिकेतने सतरा उचलल्या. काहींमध्ये दोन होते, काहींमध्ये तीन होते, काहींमध्ये एक एक होती.
हो, एकही फेल नाही.
एकही फेल नाही.
हो.
जबरदस्त. आता किती ज्या मिळाल्या त्या किनाऱ्यावर गेल्यानंतर पिशवीतल्या दाखवेन, कारण का हे पाचटे आणि दोघे पुढे बसलेले आहेत ज्यांच्याकडे पिशवी आहे. हे पिशवी करा रे वर.
डेंगे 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 डेंगे.
भारी भारी. चला दाखव रे
रोयली
कशाला?
किती मिळाले.
नाही.
चाळेकर चाळेकर.
चालेल.
तर पुन्हा किनाऱ्याला आलो आहोत. Thank you Jitu दादा, मजा आली. ताई thank you, तुझी मेहनत होती याच्यामागे. किरण दादांना आता टाटा करूया आणि ते पुढच्या ट्रिपला जात आहेत अजून एकदा, आम्हाला निघायचं आहे.
हो हो, अजून आहे.
आणि संकेत बाय.
म्हणजे टाकून इला.
हो.
हो बा.
आणि जुजूचा हात
काय टाकून आलं?
जाई.
लय भारी. जुजू कुठे गेला?
हा, मागे मागे.
हा हो.
तो तिकडे. ओके चला, तुम्ही पकडा, कंटिन्यू करा, मी निघतो.
चला भेटू पुन्हा.
बाय. येस,
उद्या भेटू, उद्या भेटू.
देव बरे करो.
देव बरे करो, देव बरे करो. तर मित्रांनो, जसं आपल्याला गोड्या पाण्यातले व्हाळातले खेकडे मिळतात त्याच पद्धतीने आपल्याला आज हे खेकडे मिळालेले आहेत. कारण का जर योग्य त्या तानाला म्हणजेच ओटीपासून भरतीपर्यंत पाणी चढत होतं तर त्यावेळेला आम्ही पगोल्या टाकलेल्या आणि त्याच्यामध्ये प्रत्येक पगोलीमध्ये दोन आणि तीन खेकडे मिळत होते. तर योग्य वेळेला जर तुम्ही पगोल्या टाकल्या तर तुम्हाला नक्कीच चांगले खेकडे मिळू शकतात. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.